नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण बघूया महाराष्ट्राचा भूगोल बघूया. आजच्या लेक्चरमध्ये महाराष्ट्र राज्य हे अतिप्राचीन राज्य आहे. महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? एक मे एकोणीसशे साठ, एक मे एकोणीसशे साठ. आणि भारतात महाराष्ट्राचे स्थान एकदम मध्यवर्ती भागात आहे. भारतामध्ये महाराष्ट्राचे स्थान कसे आहे? एकदम मध्यवर्ती भागामध्ये आहे. असे महाराष्ट्र राज्य हे उत्तर दक्षिण राज्यांना जोडणारे दुवा असलेले राज्य आहे. म्हणजे <clears throat> महाराष्ट्र राज्य हे भारताच्या कोणत्या ठिकाणी आहे? मध्यवर्ती ठिकाणी आहे. म्हणजे उत्तर आणि दक्षिणला जोडणाऱ्या राज्यांचं मध्यवर्ती ठिकाण आहे. तर महाराष्ट्राच्या पूर्वेस बघूया. महाराष्ट्राच्या पूर्वी छत्तीसगड राज्याशी, तर महाराष्ट्राचं पूर्वी कोणतं आहे? हे झालं महाराष्ट्राचा नकाशा आपला. इथे इथे छत्तीसगड. तर छत्तीसगड कोणत्या कोणत्या? गोंदिया आणि गडचिरोली. तर छत्तीसगडला लागून असणाऱ्या दोन जिल्ह्यांची सीमा कोणती आहे? तर गोंदिया आणि गडचिरोली, हे बघू शकता आपण. व <clears throat> पूर्वेस छत्तीसगड राज्याशी गोंदिया व गडचिरोली या दोन जिल्ह्यांच्या सरहद्दी आहेत. तर छत्तीसगडला किती जिल्ह्यांच्या सरहद्दी आहे? तर दोन जिल्ह्यांच्या, गोंदिया आणि गडचिरोली. तर महाराष्ट्राच्या आग्नेयेस कोणतं राज्य आहे? महाराष्ट्राच्या आग्नेयेस काय? तेलंगणा. तर हे झाला पूर्व, पश्चिम, हे झालं दक्षिण, हे झालं उत्तर, हे झालं आग्नेय. आग्नेयेस कोणता आहे? तेलंगणा. ओके. महाराष्ट्राच्या आग्नेयेस कोणतं राज्य आहे? तेलंगणा राज्य. तर तेलंगणाला लागून असणारे कोणते कोणते राज्य आहेत? गडचिरोली, हे आला गडचिरोली, हे आलं चंद्रपूर, यवतमाळ, हे आला यवतमाळ व नांदेड, याला नांदेड. तर तेलंगणाला लागून असणाऱ्या राज्य जिल्ह्यांची सीमा किती आहे? किती जिल्ह्यांच्या सीमेला तेलंगणा राज्य आहे? तर चार जिल्ह्यांना. म्हणजे तेलंगणा राज्याला किती जिल्ह्यांची सीमा आहे? चार जिल्ह्यांची. आणि <clears throat> छत्तीसगडला किती जिल्ह्यांची सीमा आहे? दोन. कोणकोणते? गोंदिया आणि गडचिरोली. आणि तेलंगणाला कोणते कोणते जिल्हे लागून आहेत? गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड. ओके. तर महाराष्ट्राच्या दक्षिणेस कोणतं राज्य आहे? महाराष्ट्राच्या दक्षिणेस असणारं राज्य कोणतं? कर्नाटक. तर इथं आलं हे कर्नाटक. तर कर्नाटकला किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे? सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, एकूण सात जिल्ह्यांची सीमा आहे. तर इथं आला सिंधुदुर्ग, हे सिंधुदुर्ग, हे आला कोल्हापूर, हे आला सांगली, हे आला सोलापूर आणि हे आला उस्मानाबाद. तर <clears throat> कर्नाटकला किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे? तर सात जिल्ह्यांची.
आणि दक्षिणेस कोणता आहे? गोवा राज्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याची सरहद आहे. तर इथं गोवा म्हणजे सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यां कोणत्या राज्याला सीमा जिल्ह्यांच्या सीमा जास्त लागून आहेत? तर सात जिल्ह्यांच्या सीमा कोणत्या राज्य कोणत्या राज्याला लागून आहेत? कर्नाटक राज्याला. आणि सर्वात कमी कोणत्या जिल्ह्यांना सीमा आहे जिल्ह्यांची? तर गोवा, फक्त एक सिंधुदुर्ग. तर पूर्वेस असणाऱ्या छत्तीसगड छत्तीसगड राज्यांना किती जिल्ह्यांची सीमा आहे? दोन, गोंदिया आणि गडचिरोली. आणि आग्नेय तेलंगणा राज्य असणाऱ्या ते त्या तेलंगणा राज्यांना किती जिल्ह्यांची सीमा आहे? तर चंद्रपूर, नांदेड, गडचिरोली आणि यवतमाळ. ओके, क्लिअर? तर नेक्स्ट स्लाइडवर जाऊया. तर हा झाला महाराष्ट्र. महाराष्ट्राचा आता आपण अक्षांश रेखांश बघूया. तर महाराष्ट्राचा अक्षांश किती आहे? पंधरा डिग्री चौवेचाळीस मिनिट उत्तर अक्षरेत. हे आला पंध पंधरा डिग्री चौवेचाळीस आणि <clears throat> बावीस सहा मिनिट, म्हणजे हे इथं आला बावीस सहा मिनिट. ओके. आणि आता बघूया रेखावृत्ती विस्तार. रेखावृत्ती विस्तार काय? बहात्तर छत्तीस मिनिट. तर इथं आला बहात्तर छत्तीस मिनिट आणि हे ऐंशी चोपन्न पूर्व रेखावर, म्हणजे ऐंशी चोपन्न पूर्व. ओके. तर <clears throat> आपल्या महाराष्ट्राचा अक्षांश किती आहे? पंधरा चौवेचाळीस, पंधरा बावीस तर बहात्तर ऐंशी असं लक्षात ठेवायचं. तर एक्झाममध्ये एक्झामच्या एक्झामनुसार आपण कसं लक्षात ठेवायचं? तर पंधरा बावीस तर बहात्तर ऐंशी असं लक्षात ठेवायचं, म्हणजे चांगलं लक्षात राहते. नेक्स्ट स्लाइड बघूया. महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा. तर महाराष्ट्राला कोणत्या कोणत्या राज्याच्या नैसर्गिक सीमा वगैरे आहेत आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यां <clears throat> कोणत्या कोणत्या राज्याला आपल्या आपले महाराष्ट्रातील जिल्हे कोणत्या कोणत्या राज्याला लागून आहेत हे बघूया थोडं. तर महाराष्ट्र वायव्येस काय काय आहे महाराष्ट्राच्या वायव्येस? सातमाळा डोंगररांगा, गाळणा टेकड्या, सातपुडा पर्वतातील अकरा टेकड्या. तर वायव्येस हे इथं इथं आले हे गाळणा टेकड्या, सात <clears throat> Satmala डोंगररांगा, गाळणा टेकड्या, हे सातपुडा पर्वत हे वर. आणि उत्तरेस उत्तरेस सातपुडा रांगा व त्याच्या पूर्वेस गाविलगड टेकड्या. हे आले इकडे गाविलगड टेकड्या पूर्वेस, हे सातपुडा आला असा आणि त्याच्या पूर्वेस कोणत्या गाविलगड टेकड्या.
आणि दक्षिणेस <clears throat> दक्षिणेस हिरण्यकेशी नदी, कोकणातील तेरेखोल नदी. दक्षिणेस सातपुडाच्या दक्षिणेस कोणती नदी आहे? हिरण्यकेशी नदी आणि कोकणातील तेरेखोल नदी. आणि महाराष्ट्राच्या पश्चिमेस काय आहे? अरेबियन सी. हे आलं अरेबियन सी, अरबी समुद्र. तर महाराष्ट्राच्या पश्चिमेस को महाराष्ट्राच्या पश्चिमेला पश्चिमेला काय आहे तर अरबी समी अरबी समुद्र. आणि ईशान्येस दरकेसा टेकड्या, हे इकडे दरकेसा टेकड्या. आणि पूर्वेस चिरोली टेकड्या आणि भामरागड, इकडे हे गडचिरोली, गोंदिया गड गडचिरोलीमध्ये भामरागड, भामरागड डोंगर, भामरागड डोंगर आणि चिरोली टेकड्या. तर महाराष्ट्राच्या वायव्येला कोणतं राज्य आहे? महाराष्ट्राच्या वायव्येला इकडे हे गुजरात, गुजरात आणि दादरा नगर हवेली, इथे दादरा नगर हवेली केंद्रशासित प्रदेश आहे <clears throat> वायव्येला गुजरात आणि दादरा नगर हवेली. आणि महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणतं राज्य आहे? हे आलं उत्तरेस महाराष्ट्राच्या मध्य प्रदेश. म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेस असणारं राज्य कोणतं? मध्य प्रदेश. तर महाराष्ट्राच्या पूर्वेस असणारं राज्य कोणतं? छत्तीसगड. तर महाराष्ट्राच्या आग्नेयेस असणारं राज्य कोणतं? तेलंगणा. आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेस असणारं राज्य कोणतं? गोवा. महाराष्ट्राच्या आग्नेयेस कोणतं आहे? कर्नाटक. आणि पूर्वेस कोणतं आहे? छत्तीसगड. इकडे आलं छत्तीसगड. उत्तरेस कोणता आहे? मध्य प्रदेश. दक्षिणेस कोणता आहे? कर्नाटक आणि कर्नाटक आणि गोवा. आणि आग्नेयेस कोणता आहे? तेलंगणा. आणि वायव्येस गुजरात व दादरा नगर हवेली. ओके, आंध्र प्रदेश. आग्नेयेस कोणता आहे? आंध्र प्रदेश. आणि दक्षिणेस कर्नाटक व गोवा. नेक्स्ट बघूया महाराष्ट्राचे क्षेत्रफळ. तर <clears throat> महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? पश्चिमेस म्हणजे इथून अरबी समुद्रापासून पूर्वेस साधारणपणे पूर्व घाटापर्यंत महाराष्ट्र पसरलेला आहे. म्हणजे ह्या अरेबियन सी पासून पूर्व घाट इथपर्यंत इथपर्यंत महाराष्ट्र पसरलेला आहे. तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? आठशे किलोमीटर. हे महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? आठशे किलोमीटर. आणि दक्षिण उत्तर लांबी सातशे वीस किलोमीटर. म्हणजे हे दक्षिण उत्तर लांबी किती आहे? सातशे वीस किलोमीटर. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती येते?
तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये राजस्थान प्रथम क्रमांकावर आहे. महारा <clears throat> भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात प्रथम क्रमांकावर असणारे राज्य कोणतं? रा राजस्थान. तर राजस्थानचं क्षेत्रफळ किती आहे? एक नंबरला कोणतं आहे? राजस्थान. त्याचं क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर. आणि <clears throat> second number कोणता आहे? दोन नंबरला कोणतं राज्य आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने? मध्य प्रदेश. मध्य प्रदेशचे क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख आठ हजार तीनशे शेहेचाळीस चौरस किलोमीटर. आणि तिसऱ्या क्रमांकावर कोणतं राज्य आहे? महाराष्ट्र. महाराष्ट्राचं किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र कितव्या क्रमांकावरचं राज्य आहे भारतामध्ये? क्षेत्रफळाच्या दृष्टीने <clears throat> Maharashtra कितव्या क्रमांकाचं राज्य आहे मग? तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. तर महाराष्ट्राने भारताचा किती टक्के भाग व्यापलेला आहे महाराष्ट्राच्या क्षेत्रफळानुसार? तर नऊ पॉईंट छत्तीस टक्के. हे I am P question आहे, एक्झामला येऊ शकते हे क्वेश्चन. कसं विचारू शकते की भारताच्या क्षेत्रफळाच्या किती टक्के महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे? तर किती टक्के आहे? तर नऊ पॉईंट छत्तीस टक्के. तर महाराष्ट्रातले जिल्हे बघूया आपण. महाराष्ट्रातले जिल्हे, महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत? छत्तीस. तालुके किती आहेत? तीनशे पंचावन्न. म्हणजे तसे तीनशे अठ्ठावन्न आहेत, पण तीन जे तीन जे जिल्हे असे आहेत तिथे जिल्हा परिषदा वगैरे नाहीत, पण काउंट किती? तीनशे पंचावन्न. कोकण विभागामध्ये किती येतात तालुके? सत्तेचाळीस तालुके. पुणे विभागामध्ये किती तालुके येतात? अठ्ठावन्न तालुके. नाशिक विभाग विभागामध्ये किती तालुके येतात? चोपन्न तालुके. आणि औरंगाबाद विभागामध्ये किती तालुके येतात? शहात्तर तालुके. अमरावती विभागामध्ये किती तालुके येतात? छप्पन तालुके. आणि नागपूर विभागामध्ये किती तालुके येतात? चौसष्ट तालुके. ओके.